एकच विनंती केंद्रस्तरीय शिक्षकांची तात्काळ निर्ती केंद्र शाळा आमचं ठिकाण समायोजन आमच्या हक्काच ताल समायोजन केंद्रस्तरीय शिक्षक आदेश एकचणारा केंद्र शिक्षक आदेश दिव्यांग कल्याण विशेष शिक्षक संघटना ही राज्या स्तरावरती आमच्या सर्व दिव्यांग बांधवांसाठी आणि विशेष शिक्षक म्हणून जे दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी तालुका स्तरावर जिल्हा स्तरावरती काम करतात आणि अनुषंगिक केंद्र स्तरावरती जे विद्यार्थी शाळा स्तरावरती जे निवड करून आलेल्या अध्यापनासाठी आणि शैक्षणिक मार्गदर्शनासाठी आणि शैक्षणिक सुविधांसाठी आमचे हे सर्व बांधव राज्यातून काम करतात त्यातील आपला संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकशे पाच विशेष शिक्षक आम्ही काम करतो आणि निश्चितपणे दिव्यांग कल्याण विशेष शिक्षक संघटनेची एकच मूळ मागणी आहे की आमचा आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शासनाने जी आर पारित केला सेवेमध्ये समायोजन करून घ्यावं आणि सेवेमध्ये समायोजन करत असताना शासनाला देखील सूचना होत्या सुप्रीम कोर्टाच्या सुप्रीम कोर्टाच्या एकशे बत्तीस दोन हजार सोळाच्या अंमलबजावणीनुसार अमेटमेंट नुसार, नुसार। आपल्या विशेष शिक्षकांना दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी शाळा स्तरावरती केंद्र स्तरावर एक विशेष शिक्षक अशी निवड झालेली आहे पद निर्माण झालं पद निर्माण होऊनही आणि त्यानंतर आयुक्त कार्यालय शिक्षण विभाग पुणे यांच्या वतीने आदेश पारित झाले प्रत्येक जिल्हा स्तरावरती सीओ परंतु सीओ आणि ह्या सगळ्या सिस्टम मध्ये मुख्य भूमिका जिल्ह्याच्या वतीने जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी यांनी पार पाडायची असते परंतु जिल्ह्याच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी गेली दीड महिन्यापासून फक्त आणि फक्त म्हणजे मानसिक खच्चीकरण मानसिक वेगवेगळ्या पद्धतीचे मेसेज वेगवेगळ्या पद्धतीने आमच्या सर्व बांधवांमध्ये एक वेगळी अशी भावना पसरवणे आणि त्याच्यातून एक एकच झालं की हा दीड महिना उलटूनही आज आमच्या हातामध्ये आमचा मुख्य आदेश नाही मूळ आदेश नाही केंद्रस्तरीय आदेश, आदेश विशेष शिक्षकाचा पारित होणं महत्वाचं होतं आज आम्हाला सांगता फाइल फाईल जे डी मध्ये आहे फाईल साहेबांच्या टेबलवरती आहे अहो फाईल काय लटकली का, का काय कशाला का कळत नाही म्हणजे अगदी बालिश पोरासारखं आम्हाला उत्तर देतात आम्हाला आम्ही ओळख करी गाठली साहेब वयाचे आठ वर्ष फक्त सेवेसाठी राहिली हे हे आम्हाला गोट्या खेळल्यासारखं लहान लेकरासारखं आम्हाला समजावतायत अधिकारी आमचेच अधिकारी आणि आमचेही काही बांधव त्या अधिकाऱ्यांना घाबरतात आमचे एकच विनंती आहे साहेब तुमच्या चॅनलच्या वतीने या अधिकाऱ्यांना एकतर यांच्या खुर्च्या खाली करा नाही तर आमच्या आदेश तरी द्या यांच्या खुर्च्या फक्त आणि फक्त गलेले पगार नाहीये किंवा आमच्या सारख्या गरीब कर्मचाऱ्यांना धमकवण्यासाठी नाहीये तर आम्हाला न्याय देण्यासाठी आहे एवढं सांगतो आणि इतकंच नाही तर आम्ही सगळ्या स्तरावरती यांच्या मुस्क्या आवडलेल्या आहेत आज आम्हाला सकाळपासून गेली तीन चार वेळेस बोलवणं आलं दीड महिन्यात कोणी विचारलं ना सुद्धा नाही परंतु आम्ही ज्याऐी इथं बसलो आमच्या न्याय हक्कासाठी बाबासाहेबांच्या संविधानामध्ये जो न्याय हक्क दिला आहे त्या संविधानाचा आदर करून त्या हक्काचा आदर करून आम्ही इथे बसलोय आणि आम्हाला इथून उठावण्यासाठी आम्हाला मुलतापा देण्यासाठी हा सगळा चंग बांधला आहे आमच्यातलेच काही दलाल निवडले आणि त्या दलालां थ्रू आमच्या आमच्यात मतभेद निर्माण करणं आमच्यातल्या एकीला कुठेतरी खोडा घालणं अशा पद्धतीची भूमिका एसी मध्ये बसून एकदम फुलफिल पगार घेऊन साहेब आम्ही वीस हजाराच्या मानधनावर गेले अनेक वर्षानुवर्षापासून काम करतो आम्हाला पण लेकर आहे आम्हाला एकच म्हणायचं आहे या दिवाळीला तरी आमचे लेकर पुरी भाजी खातील लाडू खाईल चिवडा खाईल अरे तुमचे तर लेकरून खात आले हो आमच्या लेकरांची परमेश्वराने कंजुशी दाखवली ज्या परमेश्वराने कमतरता आणली त्या लेकरांसाठी काम करतो जो दिव्यांग आहे ज्याला कानाने ऐकायला येत नाही ज्याचा मेंदूमध्ये में प्रॉब्लेम आहे ज्याचा हाता पाया दिवंग दिव्यांगत्व दिवेंदत आहे अशा घटकासाठी आम्ही काम करतो म्हणूनच म्हणतो ज्या परमेश्वरांनी कंजूशी दाखवली त्या घटकासाठी आमचा हा घटक काम कर करतो आणि ह्या घटकासाठी असे कंजूस अधिकारी इथे बसले आणि आमची अवहेलना चालवली गेली दीड महिन्यापासून नवे नवे आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून हा जर निघाला आम्हाला वेळ केलं वेळ आशा लावून ठेवली आणि आशाची निराशा त्यामध्ये आमचे अनेक बांधव गेले माझ्या जिल्ह्याचा जागतिक ज्यांनी नाव कमवलं असं आमच्या ले त्याच्या लेकरवाल्यांची आठवण आली यांना त्याचा आत्मा जाताना काय तो पडला असेल साहेब त्याच्या आत्म्याचा तरी विचार करावा का या शिक्षणाने करायला माहित नाही निकेत दलावर कोण आहे का गेला परिस्थितीने परिस्थितीमुळे गेला ह्या सगळ्या सिस्टम मुळे गेला साहेब आता आम्ही आमचं हे आंदोलन अन्न आंदोलन आमचे साथीदार माझा मित्र हा निकेत दलाल याला श्रद्धांजली वाहून आम्ही आंदोलनाला या ठिकाणी करत आहोत तुम्हाला सांगतो साहेब तुम्ही अनेक बाईट घेतलं असेल अनेक लोकांपर्यंत तुम्ही गेला असाल परंतु हा जो समार्ग आहे हा जो घटक आहे अतिशय दुर्लक्षित अतिशय महत्वाचा असा घटक आहे महत्वाच्या लोकांसाठी काम करतो म्हणून सांगतो तुम्ही जातीने लक्ष घाला चायनलने आवाज उठवला आणि ह्या खुर्च्याला लटकून बसलेले हे मलिदा गँग यांना जरा सबक शिकवा साहेब पोलीस प्रशासनाने आम्हाला सहकार्य केलं आणि अजूनही करते कारण आमची न्यायिक मागणी मागणे आहे आमचे हे बांधव जराशा भीतीला घाबरतात कारण गेली कोणी पंधरा वर्ष अठरा वर्ष चोवीस वर्ष सेवा केलेली आहे अतिशय कमी बंधनावरती मग अशा काय आहे की थोड्या दिवसात आम्हाला मूळ आदेश मिळेल मूळ आदेश मिळाल म्हणजे आम्ही आम्ही जाऊ या आशे आशेपोटी ही दिव्यांग कल्याण विशेष शिक्षक संघटना गेली वर्षापासून संघर्ष करत आहे आमच्या संघर्षाला आपल्या चॅनलच्या वतीने न्याय देवा एवढीच मी विनंती करेल आणि थांबतो धन्यवाद माझं नाव बाबासाहेब जगताप मी दिव्यांग कल्याण विशेष शिक्षक संघटनेचा राज्य उपाध्यक्ष